नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा.
देहूगाव ते वडगाव मावळ तिरंगा यात्रा मावळ या रॅलीचे भव्य प्रमाणात आयोजन. मंगळवार दिनांक 20 मे रोजी ऑपरेशन सिंदूर फत्ते केल्याच्या आनंदात मावळ तालुक्यातील सर्व पक्षीय मिळून मावळ तालुका तिरंगा यात्रा या भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. ही रॅली दुपारी देहूगाव या ठिकाणावर निघून शेवट वडगाव या ठिकाणी होणार आहे. ही रॅली सर्व पक्षीय असून सर्व नागरिकांनी या रॅलीत सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
जय हिंद. आपल्या देशाच्या सैनिकांनी, नौजवानांनी आणि त्यातल्या त्यात आमच्या दोन महिला ऑपरेशन करणाऱ्या आमच्या भगिनींनी अतिशय चांगला असं या ठिकाणी शौर्य दाखवून आतंकवाद आणि पाकिस्तान या दोघांची तळं नष्ट नाबूद केली आणि या आतंकवादी पाकिस्तानला खऱ्या अर्थानं घुटण्यावरती आणलं आणि 3च दिवसामध्ये त्यांना या जगामध्ये भिकेचं कटोरं आणि शरणागती आपल्या भारताकडे मागावी लागली. त्याबद्दल आपल्या या भारतीय सैनिकांचा गौरव म्हणून, त्यांच्याप्रती एक सन्मान म्हणून आम्ही या ठिकाणी देहूरोड, देहू आणि संपूर्ण मावळामध्ये एक तिरंगा रॅली भव्य काढत आहोत. त्याच सुरुवात म्हणून आज आम्ही या ठिकाणी तरुणांनी एक ऑपरेशन सिंदूरचे जे काही लोगो आहेत ते सगळे लोगो घेऊन एक गाडी या ठिकाणी सजवलेली आहे. त्या गाडीच्या माध्यमातून प्रचार प्रसार आणि तरुणांमध्ये राष्ट्रभक्ती जागवण्याचं काम या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि या माध्यमातून आमच्या सर्व जवानांना आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि सर्व सरकारला या ठिकाणी सगळ्यांना एकतेचा संदेश, सर्व समाज, सर्व धर्म, सर्व पक्ष, सर्व प्रकारचे महिला, पुरुष आणि सर्व जण यामध्ये सहभागी होत आहेत आणि खऱ्या अर्थाने देशाच्या एकतेचा संदेश आम्ही देत आहोत.
नाही की सगळ्या आताच्या ज्या सर्व पक्षीय आणि सर्व धर्मांनी जो काही 20 तारखेच्या आपल्या रॅलीचा हा काय संदेश सगळ्या मावळवासियांना दिला आहे, तर माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण एक हॅशटॅग तयार केला आहे, तो हॅशटॅग सगळ्यांनी समजून घ्यावा. #तिरंगा यात्रा मावळ हा प्रत्येक पोस्ट सगळ्याकडे आपण वापरत यावा. धन्यवाद.
जो आज हमारे देश की हालत है, कौमी एकता का नारा लेकर आज हम निकल रहे हैं। ये जो गाड़ी आपके सामने बनाई है, इसी हादसे का ये पहला पहला नमूना है। जैसे कि हमारे भाई ने अभी भी कहा कि देवगांव, देहूरोड और पूरे मावल में लेकर वीर जवानों के लिए हम एक नई भावना उनके दिल में जगाएंगे और भारत को किस तरह लेके चलना है और भारत के हर धर्म, मजहब, जाति, जमाती के दिल में को भी एकता पैगाम कर देना है, इसीलिए हमने ये गाड़ी को सजाया है और जिन जिन लोगों ने इसके लिए काम किया है उनका घर से शुक्रिया।
आप यहाँ के जो अपने भारत देश के जो मुस्लिम है, उनको आप क्या संदेश देना चाहते हो?
भारत देश के मुस्लिमों को सबसे पहले तो मैं ये बता दूं कि हम भारत में रहते हैं, भारत का टुकड़ा खाते हैं और भारत की गुण गाना हमारा फर्ज होता है। हम भारतीयवासी है। जिस तरह और भी लोग कहीं बाहर जापान, इंग्लैंड, इधर वहाँ यहाँ जाते हैं तो सबसे पहले भारत के मुसलमानों को कहते हैं हिंदू मुसलमान, तो हम हिंदुस्तानी है, हमको गर्व है कि हम हिंदुस्तान में रहते हैं और हिंदू मुसलमान और हम सब लोग एक साथ शामिल हुए, यही हमारा धर्म और मजहब है कौमी एकता का, जिसका पैगाम हम देने के लिए ये रैली निकाले।
हम सब लोग शामिल हो रहे हैं।
सबसे पहला मैं भारत के नौजवान जिन्होंने ऑपरेशन सिंदूर को सक्सेस बनाया, उसका धन्यवाद करना चाहता हूँ। उनके मान के लिए, अपने राष्ट्रीय सेना उनके मान के लिए हमने आज यहाँ पर गौरव यात्रा का एक आयोजन किया है। मैं सर्व धर्म के लोगों को आह्वान करता हूँ, इसमें शामिल हो और देश के नौजवान का बल बढ़ाए। साथ ही देश के प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी का धन्यवाद करना चाहता हूँ, जिन्होंने इतने बड़े स्टेप उठा के वर्ल्ड को दिखा दिया कि हिंदुस्तान की ताकत क्या है। मैं फिर एक बार सबका आह्वान करता हूँ कि ये तिरंगा यात्रा में सर्व धर्म के लोग, सर्व पक्ष के लोग शामिल हो। जय हिंद, जय भारत।
दत्तात्रय पडवळ. आज ज्या वेळेस आतंकवाद्यांनी भारतावर आक्रमण केलं आणि त्याचा जबाब म्हणून देशातील नौजवानांनी जे काम केलेलं आहे त्यांचा गौरव करण्याची वेळ आहे आणि सर्व भारतीय आम्ही सर्व एक आहेत ही दाखवण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून सिंदूर ऑपरेशन ही गाडी सजून संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये फिरणार आहे आणि या कार्यक्रमाला संपूर्ण सर्व पक्षीय कार्यकर्ते, सर्व जाती धर्माची लोक ही एकत्र येऊन याला सपोर्ट करावा यासाठी आज आम्ही या ठिकाणी मीटिंग आयोजित केलेली होती. आणि त्या मीटिंग मधून एकच संदेश द्यायचा आहे की ज्यावेळेस देशावर वेळ येईल तेव्हा आम्ही सर्व एक आहोत. आज पाकिस्तानना त्या ठिकाणी शरणागती पत्करावी लागली आणि देशामध्ये अमेरिकेची मदत त्यांना घ्यावी लागली की बाबा भारताला थांबवा. त्यांनी समजून जाऊ नये की बाबा आम्ही सर्व राजकारणाच्या साठी राजकारण करू, पण आम्ही ज्यावेळेस देशावर वेळ येईल त्यावेळेस त्या टायमाला आम्ही सर्व एक असू ही दाखवण्याची वेळ आहे. मावळ तालुक्यामध्ये ऑपरेशन सिंदूर या नावाने एक गाडी सजवण्यात आलेली आहे आणि ती संपूर्ण गाडी मावळ तालुक्यामध्ये फिरणार आहे. एक प्रेरणा देणारी गाडी आहे, नौजवानांना एक प्रेरणा देणारा, एक संदेश देणारा कार्यक्रम आहे. देहूगाव देहूरोड ते मावळ तालुक्यामध्ये संपूर्ण तिरंगा यात्रा या निमित्ताने काढणार आहे. त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माची लोक, सर्व पक्षाची लोक या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार आहे आणि एक चांगला त्याच्यामध्ये महिलांनी, तरुणांनी, त्याचबरोबर सर्व जाती धर्माच्या लोकांनी सहभाग घ्यावा या निमित्ताने मी या ठिकाणी आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आमच्या देहूरोड विभागाचे मंडळी भारतीय जनता पार्टी देहू याचे अध्यक्ष आदरणीय रघुवीरजी शेलार, सर्वप्रथम मी माझ्या देहूरोड विभागातील संरक्षण कामगारांच्या वतीने त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचं कारण असं की आज देशामध्ये जी परिस्थिती होती, युद्धजन्य परिस्थितीमध्ये भारतीय संरक्षण कामगार संघटना आणि आमची देशप्रेम याच्याबद्दल भारतीय संरक्षण कामगार संघाचे आम्ही सर्व डिफेन्सचे कामगार सर्वप्रथम रघुवीरजी शेलार यांनी जी रॅली काढलेली आहे यामध्ये आम्ही मनापासून सर्वपक्षीय रॅली यांनी आयोजित केली आहे, त्यांचं मनापासून मी धन्यवाद देतो.
सर्वपक्षीय रॅली सगळ्यांची माझी नाही.
आणि या ठिकाणी आम्ही अभिमानाने सांगतो की आम्ही सुद्धा आज या ठिकाणी एक आर्मीचे घाडगे साहेब या ठिकाणी हजर आहेत. आम्ही सुद्धा आर्मीमध्ये 36-37 वर्ष काम केलं आहे आणि या देशाची आर्मी जगामध्ये एक नावलौकिक होईल असं काम केलं आहे. त्यांना मी आणि रघुवीर शेलार यांनी जी रॅली आयोजित केली आहे त्यामध्ये आपण सर्वांनी देहूरोड विभाग असेल, मावळ विभाग असेल, यांनी मनापासून रघुवीर शेलार यांना शुभेच्छा आणि देशाचे जे काम करतात त्यांच्यासाठी पुढील आयुष्यासाठी त्यांनी जी रॅली आयोजित केली आहे त्याला मी संरक्षण कामगार संघ देहूरोड विभागाच्या वतीने शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनी या देशाच्या कार्यक्रमामध्ये सामील व्हावं अशी मी विनंती करतो.
माझं नाव शंकर निवृत्ती बेगडे. आज पुलवामा हल्ल्यामध्ये जे अनेक वीर सैनिकांनी तिथं काहींनी बलिदान दिले, काहींनी व्यवस्थितपणे ते पार केलं, असं सर्वांच्या यांनी पुलवामा इथं सिंदूर म्हणून ही गाडी सजवलेली आहे. तर सर्व पक्षीय आणि सर्व नागरिकांना एक नम्र विनंती की आपण ह्या रॅलीमध्ये सर्वांनी एकजूट होऊन या रॅलीमध्ये सहभागी व्हावे असे आश्वासन करतो आणि थांबतो.
Republican Party of India Athawale गटाचे मी श्रीमंत शिवशरण. आपल्या देशावरती जो हल्ला झालेला आहे तो निंदनीय आहे. तसेच आपल्या सैनिकांनी जो पाकिस्तानला जो उत्तर दिलेला आहे तो अभिमानास्पद आहे. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं रघुवीर शेलार यांनी जो काय आजचा जो कार्यक्रम घेतलेला आहे तो आम्ही पक्षाच्या वतीने त्यांना आपण सहकार्य करूया आणि आम्ही त्यांच्याशी सहभाग आहोत. जय भीम, नमो बुद्धाय.
नमस्कार, मी सुरेंद्र भाटिया, मावळ तालुका पोलीस मित्र संघटना जनसंपर्क अधिकारी आहे. हा जो पहलगामला जो हल्ला झाला त्याच्यानंतर हे ऑपरेशन सिंदूर आपल्या नरेंद्र मोदींनी जे अवलंब केलं तर त्याचा पूर्ण जगावरती इतका चांगला इफेक्ट झाला आहे की आमच्या नादी लागू नका, नाही तर आमच्या नादी लागल्यावर तुमचं काय होईल ते तुम्ही बघून घ्या. आपल्या या पहलगाम हल्ल्यामध्ये शहीद झालेले 28 लोक आणि जवान जे युद्धात शहीद झाले त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी रघुवीर शेलार यांनी जे सर्वपक्षीय हे मिरवणूक जे काढणारे लोकांना उत्स्फूर्त प्रतिसाद देणार तिरंगा यात्रा काढणार आहेत, त्याच्यासाठी मावळ तालुका पोलीस मित्र संघटनाच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. असंच कार्य त्यांनी समाजाकरता सतत करत राहो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना करतो. जय महाराष्ट्र, जय भारत.
समितीच्या वतीने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून रघुवीर शेलारनी आज जे काही कार्यक्रम घेतलेला आहे, जे तिरंगा यात्रा काढणार आहे, आमचा संपूर्ण पाठिंबा भारतीय संविधान समितीच्या वतीने आम्ही देत आहोत, असं मी इथं निश्चितपणे सांगतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.